मोहरी, हिंग, मेथीच्या स्वादाची तळलेली खमंग सांडगी मिरची अगदी साध्यासुध्या जेवणालाही चव आणते. दही पोहे, दही भात, खिचडी असे काही पदार्थ केले की त्याबरोबर अशी तळलेली खमंग चविष्ट सांडगी मिरची असायलाच हवी. चला बघूया कशी करायची. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. सांडगी मिरची करण्यासाठी या बुटक्या जाड मिरच्या लागतात. या मिरच्या नेहमी मिळत नाहीत. सांडगी मिरची रेसिपीसाठी खूप मागणी होत होती, म्हणून मी खास पुण्याहून या मिरच्या मागवून घेतल्या आहेत. धुवून निथळलेल्या मिरच्या अशा हळूहळू नॅपकिनवर टाकू. मिरच्या अशा टाकल्या की नॅचरली त्याची जी वरची बाजू येते तिथे चीर देऊन घेऊया. जर तुम्हाला सांडगी मिरची जास्त तिखट नको असेल तर त्यातल्या बिया अशा काढून टाका. मी तुम्हाला दाखवण्यासाठी 2-3 मिरच्यातल्या बिया काढतीये. बाकी मिरच्यांच्या बिया अशाच ठेवून मी नुसत्या चिरा देऊन ठेवणार आहे, कारण मला ही मिरची तिखटच आवडते. मिरच्या अशा खाली टाकून वर आलेल्या बाजूला चीर दिली की मसाला भरल्यावर मिरची जेव्हा आपण ताटात ठेवतो तेव्हा छान राहते. मिरची वाकडी होऊन त्यातला मसाला सांडत नाही. सगळ्या मिरच्यांना चिऱ्या देऊन झाल्या आहेत. जर तुम्ही मसाला कालवण्यासाठी दही किंवा लिंबू वापरणार नसाल तर चिरा दिलेल्या मिरच्यांमध्ये थोडं थोडं मीठ भरून अर्धा पाऊण तास दडपून ठेवा. यामुळे मिरच्यांना पाणी सुटून त्यात मसाला नीट बसेल. मी मसाला कालवायला दही वापरणार आहे, त्यामुळे मी सगळ्या मिरच्यांमध्ये मीठ भरत नाही आहे. हे पहा, हे 1 किलो सांडगी मिरच्या करण्यासाठी लागणारं सामान आहे. पॅनमध्ये अगदी थोड्याशा तेलावर 2-3 टेबलस्पून मेथ्या छान खमंग तळून घेऊ. बरेच जण सांडगी मिरची करताना कच्च्या मेथ्यांची पावडर वापरतात, कारण तेल वापरल्यावर काही दिवसांनी मसाल्याला वास येतो असा समज आहे. पण मला तळलेल्या मेथ्यांची खमंग चव आवडते. मेथ्या तळल्याचा छान खमंग वास येतोय. तळलेल्या मेथ्या थंड झाल्यावर मिक्सरवर बारीक करून घेऊ. आता त्यात अर्धी पाऊण वाटी मोहरी घालून जाडसर वाटून घेऊ. ही अशी पावडर खूप लोणच्यात छान लागते. पॅनमध्ये तयार पावडर काढू. त्यात 1 वाटी अगदी ताजी आत्ताच केलेली धने पावडर आणि 2-3 टेबलस्पून ताजी जिरं पावडर घालू. पाऊण टीस्पून छान स्ट्रॉंग हिंग आणि हळद घालू. थोडं मीठ घालून सगळं मिक्स करू. हा मसाला वापरून खूप भाज्यांची तात्पुरती लोणची करता येतात. असा कोरडा मसाला बरेच दिवस टिकतो. आपण 250 ग्रॅम मिरच्या वापरणार आहोत. यासाठी पाव मसाला ठेवून बाकी मसाला मी बाजूला काढून ठेवला आहे. आता या मसाल्यात 3-4 टेबलस्पून दही घालून कालवून घेऊ. हा मसाला आपल्याला फार पातळ होऊ न देता घट्टसरच ठेवायचा आहे. दह्याऐवजी तुम्ही आंबटपणासाठी लिंबू किंवा आमचूर पावडरही वापरू शकता, पण दह्यामुळे चवही छान येते आणि मसाला छान मिळून येऊन मिरची छान बसतो, म्हणून मी दही वापरते.
आता मिरचीत मसाला असा छान गच्च भरून घेऊ. भरपूर मसाला भरला की तो बाहेर सांडत नाही. मसाला भरल्यावर मिरची थोडी दाबून घेऊन प्लेटमध्ये ठेवत जाऊ. उन्हाळ्याच्या दिवसात मसाला मिरचीत भरताना हाताला आग होऊ शकते. तुम्हाला जर असा त्रास होत असेल तर हँडग्लोव्ज घालून हे काम करू शकता. अशी कामं करायला किचकट वाटतात, पण वर्षातून एकदा केली की वर्षभर तो पदार्थ छान एन्जॉय करता येतो. आज बाजारात प्रत्येक वस्तू तयार मिळत असली तरी घरी निगुतीने केलेल्या अशा पदार्थांची गोष्टच वेगळी असते. घरी असे पदार्थ करताना आपण उत्तम क्वालिटीचं सामान वापरतो, परफेक्ट रेसिपी असते, आपण स्वच्छताही मनासारखी ठेवू शकतो, त्यामुळे अर्थातच पदार्थ उत्तमच होतो. हे पहा, सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून झाला आहे. प्लेटमध्ये ठेवलेल्या मिरच्यांवर दुसरी प्लेट ठेवून त्यावर थोडंसं वजन ठेवू. ट्रेमधल्या मिरच्यांवरही 2 छोटे पाटे ठेवू. आता 7-8 तास आपण हे असंच फ्रीजमध्ये राहू देऊया. आपण मिरच्या दडपून ठेवल्या होत्या, त्याला 7-8 तास झालेत. हे बघा, मिरच्या अशा दबून त्यातला मसाला घट्ट झाला आहे. आता ही दोन्ही ताटं मी कडक उन्हात ठेवते. आपण भरल्या मिरच्यांची ताटं उन्हात ठेवली होती, त्याला 7-8 तास झालेत. हे बघा, एक दिवसात मिरच्या अशा वाळल्या आहेत. आज 2 दिवस झालेत. बघा, कडक उन्हात मिरच्यांचा रंग किती फास्ट बदलतोय. पहिल्या दिवशी हिरव्यागार दिसणाऱ्या मिरच्यांचा रंग 2 दिवसात किती बदललाय. हे पहा, मिरच्या वाळत घातल्या होत्या, त्याला 7-8 दिवस झालेत. मिरच्या आता खडखडीत वाळल्या आहेत. मिरच्या पूर्ण वाळल्यात की नाही हे पाहण्यासाठी त्याचं देठ असं तोडून बघायचं. देठ असं कटकन मोडलं म्हणजे मिरची पूर्ण वाळली आहे. आता या मिरच्या पूर्ण तयार आहेत. काही मिरच्या मी तळून दाखवते. तेल तापल्यावर मिरची त्यात घातल्यावर लगेच गॅस बंद करू शकता, कारण मिरच्या कोरड्या असल्यामुळे पटकन तळल्या जातात. गॅस जर मोठा राहिला तर त्या जळूही शकतात. नुसत्या खिचडीबरोबर किंवा साध्या जेवणात या मिरच्या अशा तळून वापरा किंवा या मिरच्या वापरून दहीभातासारखे काही पदार्थही करू शकता. बाकीच्या मिरच्या घट्ट झाकण असलेल्या काचेच्या बरणीत ठेवल्या की वर्षभर छान राहतात. सांडगी मिरच्या परफेक्ट होण्यासाठी या काही कांचन बापट रेसिपीजच्या खास टिप्स लक्षात ठेवा. मिरची करण्यासाठी अशा बुटक्या जाड मिरच्या वापरा. या मिरच्या कमी तिखट असतात आणि फुगीर असल्यामुळे त्यात भरपूर मसाला मावतो. या मिरच्या शक्यतो चैत्र महिन्यात केल्या जातात. याला कारण एक तर या मिरच्या तेव्हाच बाजारात मोठ्या प्रमाणावर मिळतात आणि चैत्राचा कडक ऊन मिरच्या वाळण्यासाठी योग्य असतं. मिरच्यात भरण्याच्या मसाल्याचं प्रमाण सगळीकडे वेगवेगळं असतं. मेथी कोरडी वापरायची का तळून वापरायची, त्यात दही वापरायचं का आमचूर का लिंबू, हे तुम्ही आवडीप्रमाणे ठरवू शकता. पदार्थ फार कडसर आवडत नसेल तर मेथ्या कमीही वापरू शकता. यात मिठाची चवही बरोबर लागायला पाहिजे, न कमी न जास्त. या पद्धतीने मिरच्या करा आणि मला सांगा तुम्हाला त्या आवडल्या का ते.
आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!